इचलकरंजीतील जुना चंदूर मार्गावरील ज्ञानगंगा शिक्षण संस्थेनं मूळ मालकाच्या अनुमतीनं खुला भूखंड शालेय क्रीडांगणासाठी विकसित केला होता. ती जागा महापालिकेनं ताब्यात घेतल्यानं या विरोधात संस्थेनं न्यायालयात धाव घेतली होती. त्यावर तातडीनं सुनावणी घेऊन महापालिकेनं ताब्यात घेतलेला खुला भूखंड मूळ प्लॉटधारकाला परत देण्याचे आदेश दिले. त्यामुळे फटाके वाजवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. इचलकरंजीतील जुना चंदूर मार्गावर ज्ञानगंगा शिक्षण संस्था आहे. या संस्थेने दोन हजार सोळा पासून अंतिम रेखांकनातील जागा मूळ मालकाच्या अनुमतीनं शालेय क्रीडांगणासाठी विकसित केली होती. जागेबाबतच्या तक्रारीवरून महापालिकेनं ताबा घेण्याची नोटीस संस्थेला दिली होती. संस्थेनं न्यायालयात धाव घेऊन त्या नोटिसीला आव्हान दिलं होतं. तरीही महापालिकेनं पोलिसी खाक्या दाखवत दहा सप्टेंबर रोजी तो खुला भूखंड ताब्यात घेऊन सील लावलं होतं. संस्थेनं महापालिकेचं हे कृत्य न्यायालयाच्या निदर्शनास आणून देत आक्षेप घेतल्यानं तातडीनं सुनावणी झाली. यावेळी न्यायालयानं खुल्या भूखंडाचा ताबा पूर्ववत ज्ञानगंगा संस्था आणि मूळ मालकाला देण्याचे आदेश दिले. या आदेशामुळे मंजूर रेखांकनातील खुल्या भूखंडावर महापालिकेची मालकी नसल्याचं आणि त्याचा ताबा घेण्याचा अधिकार महापालिकेला नसल्याचं अधोरेखित झालंय. शालेय क्रीडांगणाचा भूखंड परत मिळाल्यानं फटाके वाजवून आनंद व्यक्त करण्यात आला. तसंच महापालिकेनं केलेल्या बेकायदेशीर कारवाई विरोधात कायदेशीर मार्ग अवलंबण्याचा निर्णयही संस्थेनं घेतलाय. शिक्षण संस्थेच्या वतीनं ॲडव्होकेट एस एन मुदगल यांनी काम पाहिलंय.